श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षिभूतम् भावातीतं त्रिगुणरहितं तं नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ पैशाच्या आसक्तीत राहू नये कामवासना आणि पैसा ही दोन्ही परमार्थाला विघातक आहेत पण मला जर कोणी विचारले की त्यातल्या त्यात जास्त घातक कोणते ते सांगा तर मी सांगेन की पैसा हा त्यातल्या त्यात, त्यात परमार्थाला जास्त हानिकारक आहे पैसा हा भगवंताची निष्ठा फार कमी करतो भगवंताने आपल्याला पैसा दिला आहे तो आपण सत्पात्र आहोत म्हणून का दिला आहे यासाठी भिकाऱ्याला पैसा देताना उगीच वाद घालू नये तसे करणे म्हणजे काही न करण्याची बुद्धी होय एखादा त्यागे मनुष्य सर्व देईल पण स्व देणार नाही स्व देऊन मग सर्व काही ठेवले तरी चालेल पण सर्व देऊन स्व ठेवला तर ते मात्र चालणार नाही म्हणजेच मी देतो ही भावना राहिली तर सर्वच देणे वाया जाते मुख्य म्हणजे त्यातली वासना गेली पाहिजे तर खरे सुख लागते देह हा पाया धरून त्यावर इमारत बांधू लागलो तर इमारत पक्की कशी होणार मी माझा देह हो, म्हणतो पण ताप येणे न येणे इजा होणे न होणे हे आपल्या हातात आहे का मी माझे रक्षण करीन असे म्हणतो पण वाटेत ठेच लाकून पडल्यावर लोकांनी मला घरी आणावे लागते म्हणजे जीवित किती परस्वाधीन आहे देहाने कितीही कार्य केले तरी ते कळसाला नाही पोहोचणार अभिमानाने केलेले कार्य कसे गळसाला पोहोचणार एक भगवत इच्छेनेच कार्य केले तरच ते शेवटाला जाते समर्थांनी देहबुद्धी नष्ट करून रामाचे अधिष्ठान ठेवून कार्य केले म्हणून त्यांना एवढे कार्य करता आले जो भगवंताचा झाला त्याचेच कार्य पूर्ण झाले आणि त्यालाच खरे समाधान मिळाले राजाच्या पोटी आलेले देखील भिकारी होऊन जातात मग मी संपत्तीचा कुठे गर्व करावा पैशाने प्रेमात बिघाड येतो आणि अगदी जवळचे नातेवाईकसुद्धा दूर होतात मी खरे सांगतो पैशाच्या आसक्तीत तुम्ही राहू नका ही आसक्ती नाहीशी करण्याचा सोपा उपाय म्हणजे सत्समागम हाच होय आज खरे संतच कुठे आहेत असे आपण म्हणतो पण आम्हाला संत भेटावा ही तळमळच खरी लागली नसते संतात संतपणा दिसत नाही याचे कारण आमच्यात तळमळ नाही सत्ययुगात जो राम होता तोच आजही आहे पण माझा भावच कमी झाला त्याला काय करावे संतांना आपण खोटेपण देतो पण माझा भाव शुद्ध नाही हे नाही जाणत विषयात सुख आपल्या इच्छेप्रमाणे मिळत नाही म्हणून आपण संतांकडे जातो पण संतांना अर्पण करून घेण्याकरता किती जण संतांकडे जातात देवाकरता देवाकडे जाणारे किती बरे निघतील आजचे बोधवचन मनाने नेहमी मी, मी रामाचा आहे ही भावना ठेवावी जानकी जीवन जीवनस्मरण जय जय राम श्री राम समर्थ